ह्या आळ्याला फक्त तुतीचा पाला लागतो. नमस्कार, कशा आहात सगळे? चांगले असाल. मी आपलाच होस्ट हरिओम पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दल. आता मी याच्या मागचा व्हिडिओ 2-3 दिवस झाले एक अपलोड केला होता, त्यामध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगितलं होतं की आपल्या शेडमध्ये जवळपास पाठीमागे जे शेड बघताय त्या शेडमध्ये जवळपास 1,20,000 आळ्या आपण शेडमध्ये आणलेल्या आहे रेशीमसाठी. आता ह्या तुम्हाला मी आज तुम्हाला सांगतो पूर्णपणे दुसरा मोड, तिसरा मोड, त्यांना पाला वगैरे किती टाकावा लागतो, कसं शिफ्ट केलेलं आहे, याची पूर्णपणे मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी म्हणतो व्हिडिओ पूर्णपणे बघा, पूर्णपणे माहिती येईल. आणि मी इंस्टाग्रामला जर म्हटलं डेली व्हिडिओ अपलोड करतो डेली बेसिकवर, मी काय काम करतो की नाही याची पण तुम्हाला जर माहिती हवी असेल तर वरती इथं राईट साईडला नाही तर लेफ्ट साईडला माझी इंस्टाग्राम ID असेल, नक्की जाऊन फॉलो करा. आणि भरपूर भरपूर सपोर्ट भेटतोय तुमचा मला एकदम चांगल्या प्रकारे. तर व्हिडिओ नक्की बघा, व्हिडिओ पूर्णपणे बघा शेवटपर्यंत. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पूर्णपणे सांगतो आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. महत्त्वाचं जर तुम्हाला सांगतो मी, महत्त्वाचं तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओ जर बघत असाल तर त्याला माहीत असेल मी सगळी इथली तुती कट केली. तुती कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता कशा प्रकारे तिची वाढ झालेली आहे पूर्णपणे. आणखी एक महिना पण नाही झाला अशी पूर्णपणे तिची वाढ झालेली आहे. आता हे जे माझे पूर्णपणे व्हिडिओ बघताना त्यालाच माहीत असेल तर हे वाढ वगैरे कशी होती त्याची पूर्णपणे. आता मी तुम्हाला जर म्हटलं तर आता शेडमधला विषय लागतो, पण त्याआधी जर महत्त्वाचं म्हटलं तर आपण सध्या ह्या प्लॉटमधला तुम्ही बघत असाल, ह्या प्लॉटमधला आपण सध्या पाला कट करतोय, जेणेकरून आपण इथून आणणार आता. आणि इथं शेड आपल्याला जवळ पडतंय, जेव्हा जेव्हा चौथा मोड उठन तेव्हा तिकडच्या प्लॉटमधला आणि इकडचा आपण कट करणार आहे. आता तुम्हाला शेडमधला विषय दाखवतो कसा आहे पूर्णपणे, चला तर बघूया. आता जर तुम्ही बघितलं आता समजा बघा सध्या शेडमध्ये आलेला विषय, आपण इकडे 2 शिफ्ट केलेला आहे, इकडे 2 शिफ्ट केलेला आहे, याची मी तुम्हाला पूर्णपणे जानकारी देतो जे, कारण की मी सकाळी व्हिडिओ काढलेले, आता परत एकदा ह्या व्हिडिओची सुरुवात केली. आता आपण दोन्ही फिल्डिंगला पूर्णपणे इकडे 2 आणि इकडे 2 शिफ्ट केले आहेत, मी तुम्हाला सांगतो जे. पण आपण शिफ्ट का केलेलं आहे, आपण इथं पाला काऊन टाकलेला आहे, इथं पण पाला काऊन टाकलेला आहे. आता आजची फिल्डिंग तिसरा मोड आपला उठलेला आहे. तिसरा मोड उठल्यानंतर आता आपण इथला फिल्डिंग म्हणजे सध्याची फिल्डिंग टाकून दिली आहे. आणि रात्री वातावरण जरा बेकार असतं, रात्री म्हणजे दुपारी, सकाळ संध्याकाळ, त्यामुळं विषय असा होतो पावसाचा, त्यामुळे आपण सध्या तिकडं पलीकडं पाला आणून ठेवलेला आहे. कारण की जर समजा दिवसभरी जरी पाऊस असला तर आपला रात्रीच्याला पाला कामाला पडन. सध्या तुम्ही आता आळ्याची साईज वगैरे बघू शकता, मी तुम्हाला ते हातात घेऊन पण दाखवतो आळ्या, का बाबा आपल्या आळ्या कोणत्या स्टेटसला कशा आहे काही नाही म्हणून. विषय म्हणजे खूप अवघड आहे आळ्यांचा, कारण की ह्या जरी तुम्हाला सांगतो आमच्यासाठी लक्ष्मी आहे, आणि लक्ष्मी तर काऊन लक्ष्मी, कारण की आम्हाला एक आळ्या 1 रुपया देऊन जाते, म्हणजे विचार करा 1,20,000 आळ्या <laughs> तर किती रुपये झाले. पण ठीक आहे बाबा, काही मध्ये काही होतं प्रॉब्लेम, काही जिवंत राहत्या, काही असं होतं वगैरे, पण ह्या आळ्या आमच्यासाठी लक्ष्मी असतात आणि ह्या खूप चांगला प्रॉफिट झाला त्यामुळे आम्ही प्रॉफिट देऊन जाते, त्यामुळे आम्ही याला लक्ष्मी म्हणतो. तुम्ही बघू शकता आता आळ्याची साईज. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आळ्याची साईज दाखवली होती. आज पण तुम्ही आता ह्या व्हिडिओमध्ये आळ्याची साईज बघून घ्या कशी कशी नाही तर. आणि जर समजा तसं म्हणायचं झालं तर ह्या आळीमध्ये नेमकं काय असतं आणि त्या कौन तुतीचाच पाला खात्या, कशा खात्या, कौन वाढत्या, काय नेमकं याचं स्ट्रक्चर वगैरे, याची मी तुम्हाला एक 2-4 दिवसामध्ये परत एक व्हिडिओ अपलोड करेल. त्यामध्ये मी पूर्णपणे माहिती सांगाल, जेणेकरून तिची साईज जी ना ही आणखी वाढणार आहे. ह्या आळ्याला फक्त तुतीचा पाला लागतो. समोरचे 2 आणि इकडचे 2 रॅक तुतीचा पाला याच्यामुळे खात्या त्या. आता समजा पाण्यानं मला भरपूर जण विचारताय की आपण जर समजा त्यांना वल्ला पाला वगैरे टाकला तर चालेल का. आता विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला सांगतो एक सरळ आणि सिंपल गोष्ट सांगतो. आता ह्या ज्या आळ्या आहे ना ह्या फक्त तुतीचा पाला खात्या, बरोबर. याच्या व्यतिरिक्त ह्या काहीच खात नाही, म्हणजे पाणी पण पित नाही. यांची जिंदगी फक्त एवढीच बाबा तुतीचा पाला खाणं बास एवढाच, बाकी विषय काही नसतो. त्यानंतर त्या पाला खायला जर त्यांनी सुरुवात केली तर त्या पाला खातात. आणि जर समजा वल्ला वगैरे पाला जर त्यांच्या म्हणजे याच्यात गेला, समजा पोटात वगैरे जर गेला ओल्लं पाणी, तर त्या त्यांच्या आतलं जे पोटातलं हे सगळं पांढरपणे असतं, धागा असतो एक प्रकारचा, न जर नाही म्हटलं तर, आणि त्या पूर्णपणे कोस करायला सुरुवात करत असतात. आणि समजा वल्ला पाला जर त्यांना खायला गेला तर त्या धागा पण पिवळा करते आणि रोग पडायची शक्यता असते, कारण की त्यांना वल्ला पाला चालत नाही पूर्णपणे. जेवढं आहे तेवढं फक्त चांगला पाला आणि चांगला क्वालिटीचा पाला त्यांना लागत असतो. आणि त्याच्या महत्त्वाचं जर म्हटलं तुम्हाला तर सगळ्यात आधी काय विषय माहिती आहे का, जेव्हा आपण आता मी तुम्हाला आळ्या आणल्या होत्या त्या सांगितल्या होत्या की त्या जवळपास कसं असतं माहिती आहे का, एक किंवा दुसऱ्या फिल्डिंगहून असतात त्या. आता आपला तिसरा मोड उठलेला आहे, तिसरा मोड उठलेला आहे म्हणजे त्यांनी जवळपास आता दुसरा मोड उठल्यानंतर एक वातावरणावर डिपेंड असतं बरं. 3.5 ते 4 दिवस पाला खाणार त्या, म्हणजे जवळपास जरी नाही म्हटलं तर एक 7 ते 6 ते 8 फिल्डिंग त्या खात असतात दुसरा मोड उठल्यानंतर. त्यानंतर त्या तिसऱ्या मोडवरती बसतात, तिसऱ्या मोड उठल्यानंतर मग चौथा मोड असतो. तसं प्रकारे म्हटलं तर आपला आता तिसरा मोड उठलेला आहे. आता सांगाल मी तुम्हाला इन्व्हायरमेंटवर कसं डिपेंड असतं, त्या इन्व्हायरमेंट कसं असल्यानंतर त्या किती पाला खात्या, किती फिल्डिंग खात्या. त्यानंतर चौथा मोड उठतो आणि चौथा मोड उठल्यानंतर त्या जवळपास 12 फिल्डिंग खात्या की 11 फिल्डिंग खात्या की आता फिल्डिंग म्हणजे काय माहिती आहे का, मी तुम्हाला म्हणतो 11-12 फिल्डिंग, पण नेमकं ॲक्च्युअल आहे काय, एक फिल्डिंग म्हणजे एक टाईमचा पाला दिवसात आपण 2 फिल्डिंग टाकतो. आणि चौथा मोड उठल्यानंतर कसं आहे माहिती आहे का, चौथा मोड उठल्यानंतर आपण नाही म्हणून जिथं जिथं गड्डे पडणार तिथं तिथं पाला टाकणार, म्हणजे त्याला फिल्डिंग नाही म्हणणार आपण, पण दिवसातनं 2 फिल्डिंग टाकता येते, याची पण तुम्ही पूर्णपणे काळजी घ्या. आणि जर तुम्ही माझे खरंच सांगतो तुम्हाला व्हिडिओ जर बघत असाल तर ह्या प्लॉटमधला बघा तुम्ही आता तुतीचा पाला जो किती वाढलेला आहे. आता एक महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, आपण तुतीचं रोप लावलं, ठीक आहे, ह्या झाडात सांगतो तुम्हाला, काही विषय नाही, सगळे झाडं सारखेच आहेत. आता आपण तुतीचं रोप लावलं त्या प्लॉटमध्ये, ठीक आहे, त्या प्लॉटमध्ये लावल्यानंतर हिची जवळपास नाही म्हणून चला तुम्ही 7 किंवा 8 कटिंग झालेली आहे. 8 कटिंग झाल्यानंतर तुम्ही विचार करा तिला फांद्या किती फुटलेल्या आहे. हां, हे बघा, एका एका खोडला ह्या 4 आणि हे 5.
त्याच्यानंतर हे खोड घेतलं, ह्या खोडला जवळपास 4-5. त्याच्यानंतर हे खोड घेतलं, याला जवळपास बघू शकता 4-5 4-5, म्हणजे 5-6 कटिंग झाल्या तर जवळपास तुम्ही 2.5 महिन्यात हा पाला पूर्णपणे प्रॉपर वाढतो, जेणेकरून तुम्ही आळ्याला पाला टाकू शकता. आणि हे पण 2.5 महिन्यात कोण वाढतो माहिती आहे का, त्याची प्रॉपरपणे 7 किंवा 5 किंवा 7 किंवा 10 कटिंग व्हायला पाहिजे. कटिंग झाली, ह्या प्लॉटमधली आपली सध्या आता पहिली कटिंग झालेली, दुसरी कटिंग झाली, आता तिसरी होईल यावेळेस. जशी त्याची कटिंग वाढते, जसं होतं तसं ते पूर्णपणे पाला आणखी वाढतो, जसा कटिंग होती तशी पूर्णपणे. आणि त्या याआधी महत्त्वाचं, आता मी सकाळी आलतो, सकाळी माझ्याकडनं कसं असतं Vlog वगैरे शूट करणं होत नाही, शॉर्ट व्हिडिओ वगैरे, कारण की काम तेवढं राहतं. मी सकाळी व्हिडिओ शॉर्ट केलेले, म्हणजे शूट केलेले, आता त्याला व्हॉइस ओव्हर करतो, व्हॉइस ओव्हर करून त्याला एडिटिंग करून हा अपलोड करतो. आणि नक्की मला हा ठीक आहे. आता जवळपास आपण सगळा पाला आणून टाकलेला आहे बरं. आता हे जो पाला आहे हे आपल्या आळ्यावर टाकून द्यायचं आहे. म्हणजे हे एक आपल्याला एक बेनिफिट आणखी एक काय झालं माहिती आहे का, आपण जे खाली थप्पड आथरलं ना, थप्पड आथरल्यानंतर आपण कितीही जरी पाला याच्यावर टाकला तर तो खाली मातीनं भरणार नाही, याचा एक चांगला आपला बेनिफिट झालेला आहे. आणि आता हे पाला नाही या सगळ्यावरती आळ्यावरती टाकून द्यायचा आहे. म्हणजे याच्यात पण आपण कसा टाकणार आहे माहिती आहे का, आडवा टाकल्यापेक्षा ना आपण उभा टाकणार आहे, कारण की आपले हे जे वरच्या आळ्या आहे ना, आता 1,20,000 या वरच्या आळ्या सगळ्या गजबज झालेल्या आहे, म्हणजे यांना प्रॉपरपणे पाला खायला भेटत नाही, याच्यामुळे आपण यांना सगळ्याला शिफ्ट करत असतो. आता समजा आपण उभ्या उभ्या टाकल्यानंतर आपण काय करणार, त्या पूर्णपणे हे करून घेणार आणि हे करून घेतल्यानंतर मग खाली शिफ्ट करणार. आता ह्या प्रकारे समजा आपण असा असा पाला टाकून दिलेला आहे वरती बरं. आता वरती काय झालं ना माहिती का, ह्या ज्या आळ्या आहे ना ह्याच्यावर चढणार आणि आपण एक एक फांदी घेऊन खाली टाकणार आहे. आता काय होतं माहिती आहे का, कधी कधी पाला टाकताना काही काही फांद्या असताना काही काही खणपूट असताना ते याच्यात घुसते बरं, आणि ते पेपर फाटतो सगळा. आता ह्यो पेपर फाटल्यामुळे काय होतं, कधी कधी खाली ज्या आळ्या आहे ना ह्या आळ्या पडत्या बरं. ह्या आळ्या पडल्यानंतर त्या मुंग्याला जे आहे ना हे नॅचरल असतं की त्याचा लगेच वास येतो आळ्याचा बरं. मग त्या काय करते, डायरेक्ट शेडमध्ये येते आणि आळ्यावर ताबा पडते, म्हणजे ताबा लगेच खायला सुरुवात करते, जेणेकरून ह्या मुंग्या ना आणखी रॅकवरती चढून नये. त्याच्यामुळे आपण सगळ्या विजेता पावडर ह्या सगळ्या गट्टूवरती टाकलेलं आहे. म्हणजे आपल्या जवळपास तिसरा मोड उठलेला आहे. तिसरा मोड उठल्यानंतर आळ्याचे हे स्टेटस आहे, म्हणजे अशीच प्रकारे वाढलेली ती. आणि आपण मुंग्यावर अशा प्रकारे ना विजेता जे पावडर हे मारतो बरं, जेणेकरून मुंग्यांना जागीच मरून जात्या. हे आपण मुंग्यावरती मारतो, साईडच्या गट्टूवरती मारतो, आळ्यावर मारतो, जेणेकरून वरती मुंग्या वगैरे येऊ नये, कीटनाशक वगैरे जे असेल ते येऊ नये. हे अशा प्रकारे आपण मारल्यानंतर ना म्हणजे मग मुंग्या वगैरे झालं, किडे वगैरे बाकीचे कोणतेही याच्यापर्यंत येऊ शकत नाही. आता तुम्ही जर बघितलं तर विजेता आहे बघा, असं पॅकेजिंग असतं त्याचं, म्हणजे त्याच्यावर असतं उर्दू वगैरे भाषेत, पण आपल्याला समजत ते. आता शिफ्ट करायचं म्हटल्यानंतर आपण काय करतो, सगळ्यात आधी पेपर आथरतो बरं. म्हणजे डायरेक्ट जर शिफ्ट केलं ना तर ते जमत नाही, कारण की रॅकला फक्त आपण विणलेलं आहे. अशा प्रकारे सगळा पेपर आथरून घेतला. आता काय करतो माहिती आहे का, आपण ही जी फांदी ना, ह्या फांदीला आपण 1 घंटा आधी टाकलं होतं, त्याला सगळ्या ज्या आळ्या आहे ह्या आळ्या त्याला चिटकलेल्या आहे. मग असं झाल्यानंतर आपण वरची फांदी उचलतो आणि खाली टाकतो. याचा ना बेनिफिट लय मोठं होतं, वरती आळ्या गजबज होत नाही, त्यांना प्रॉपरपणे पाळा खायला भेटतो, त्याचा रोगराई येत नाही, त्याच्यामुळे आपण त्याला पूर्णपणे शिफ्ट करतो. आता तरी सध्या 4 रॅकमध्ये करतोय, पण जवळपास तुम्ही जर समोर बघसाल ना तर आपले 10च्या 10 रॅक आहे ना हे पूर्णपणे म्हटलं तर आळ्यांना भरून जाणार आहे, कारण की आळ्याची साईज जशी जशी वाढते ना तसं तसं त्यांना शिफ्ट करावं लागतं. आता तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये माझं बघितलं असेल, आपण पूर्णपणे आळ्या कशा ठेवल्या होत्या, बरोबर की नाही. आळ्या सगळ्या ठेवल्यानंतर आपण अशा प्रकारे पांगल्या होत्या. अशा पांगल्यानंतर याच्यातले मोठे दाट होती. आता वरच्या ज्या सगळ्या एवढ्या आळ्या आहे ना, बघताय ना तुम्ही, आपण याच्यातलं काही खाली शिफ्ट केलेलं, आता खालच्या पण तुम्हाला दाखवतो बरं. याचा बेनिफिट मी तुम्हाला सांगितलेला आहे. आणि जेवढा आपण शिफ्ट करतो ना तेवढा आपला कोस पण चांगला तयार होतो बरं. आता खालच्या रॅकमध्ये आपण अशा प्रकारे शिफ्ट केलं आहे. अशा प्रकारे शिफ्ट केल्यानंतर खालच्याला काही पाला भेटन चांगला आणि वरच्याला पण पाला भेटन. आता यांनी तर खायला सुरुवात केली. आता आपण काय करणार, चौथा मोड उठल्यानंतर किंवा चौथा मोड उठायच्या आधी याच्या आणखी साईज वाढणार आहे, तर आपण याला पण खालच्या रॅकमधून आणखी दुसरीकडे शिफ्ट करणार आहे. हे बा मित्रा, मी काम करायला काही लाजत नाही. लाज ही गोष्ट माझ्या डिक्शनरीत नाही म्हटलं तर माझ्या लाईफमध्ये नाही आहे. कारण की असे जवळपास गट्टू आणलेले मी. असे गट्टू आणल्यानंतर तुम्ही विचार करा, अशी कडी उघडावं लागते शेडची, आणि अशी कडी उघडल्यानंतर जेवढं वजं असतं डोक्यावरती, हे वजं म्हणजे सरळ नाही, वाकून घेऊन घ्यायला लागतं, कारण की याचं वजं लय मोठं असतं बरं. आणि हे सगळं आपण शेडमध्ये घेऊन येतो आणि मग नंतर सगळ्या आळ्यावरती पाला टाकून देतो. आता जवळपास आपण अशा प्रकारे जर टाकलं ना तर आणखी पण असा भरपूर पाला आणून टाकलेला आहे. मग आता ह्या आपण सगळ्या शेडमध्ये टाकणार. आणि सरळ सांगतो तुम्हाला, मला कोणत्याही गोष्टीची लाज वाटत नाही काम करण्यात, कारण की मी जेवढं काम करतो तेवढं मला माझ्या बिझनेसमध्ये प्रॉफिट हा भेटतो म्हणजे भेटतोच नक्की. आता यामध्ये जर तुम्ही पाहिलं तर ह्या प्लॉटमधून आपण सगळा तुतीचा पाला कट करतोय, कारण की कसं आहे, वातावरण सध्या बिघडलेलं आहे, पाऊस सध्या येण्याचा आकार आहे, त्याच्यामुळे आपण जेवढं होईल तेवढा पाला आपण कट करून ठेवणार आहे. आणि कट करून ठेवल्यानंतर आपण ह्यो सगळा पाला जो आहे हे सगळा शेडमध्ये घेऊन जाणार आहे. कारण की मी तुम्हाला काही व्हिडिओमध्ये सांगितलं असेल, आपण जो वल्ला पाला टाकतो आळ्यांना त्याचा काय प्रॉब्लेम होतो, आणि सध्याचा पाला तुम्ही बघू शकता आपला. आता
आता ह्यो तिसरा गठ्ठा बरं, हे गठ्ठा आणून टाकला, असे गठ्ठे. हा ह्यो तिसरा अवतार काम आपण नसतो आहे काय करत, प्रॉफिट तेवढा आहे. विषय गंभीर लय मोठा. कसं आहे, दरवाजा पण लावणं मेन आहे, कारण की माशा वगैरे येत असत्या. पाला जवळपास अशा अशा वजे 16 ते 20 आणावं लागते नंतरच्या याला. पण कामात हाय काही अवतार कसं आहे, लाज बिलकुल नाही, कारण की व्यवसाय निवडला म्हटल्यानंतर त्याच्यात कोणतं काम करतोय लय मोठा विषय आहे. <laughs>
म्हणजे मी कॅमेरा ठेवायसाठी एक जिम्बल आणलेलं आहे, मला ते आधी सेट करावा लागतो आणि मग सगळी माहिती तुम्हाला सांगावं लागते, त्यासाठी एक सबस्क्राईब करून घ्या.
पाला टाकणं जरी म्हटलं तर आपण असा समजा असा असा पाला टाकतो, गठ्ठे पूर्णपणे आणून ठेवतो. आणल्यानंतर मग अशा प्रकारे टाकत असतो. आता हे सगळीकडे असंच टाकायचं, त्याच्यामुळे आपण खाली पन्नी टाकलेली आहे. सध्या तरी आपण नॉर्मल टाकतोय, नंतर जसं मोड उठण चौथा तसा आणखी जास्त टाकावं लागेल.
जे तुम्ही बघितलं असेल किती स्ट्रगलचं आणि किती अवघडचं काम आहे हे. मी तुम्हाला फक्त Vlog शूट करतो असं नाही की मी फक्त एवढं नाही, बिलकुल नाही. मला काम पण तेवढं करावं लागतं आणि मला लाज कोणत्या गोष्टीची नाही, कारण की मला प्रॉफिट तेवढा भेटतोय. मला माझ्या बिझनेसमध्ये लाज का वाटेल, कारण की मी ते काम करतोय. परत एकदा सांगतोय, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की तुमची एक कमेंट मला आणखी चांगली पॉझिटिव्हली देते, एनर्जी देते आणि मी आणखीच असंच रेशीमचे व्हिडिओ झालं, बाकीचे काही व्हिडिओ झालं, हे तुमच्यासाठी घेऊन येईल. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर भेटूया पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये रेशीम उद्योगबद्दलच चौथा मोड किंवा आळ्याची साईज वगैरे घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, टाटा, बाय बाय.